काहून आत्याबाई तब्येत नाही का बरी?
हा आता अं, पाय हात बोट दुखतच राहते आता तब्येत, आता वय वाढलं, आता काय तब्येत आता तुमच्यासारखी राहीन काय आता ठण ठण हं? काही ना काही दुखतच राहते.
आत्याबाई ते कसं आहे माहिती आहे का, एकाच एका एकाच एका जागी राहून कनी आपल्या जीवाला बी कंटाळा येते. हा तर मग ते आपोआप दुखणं येते. जरासं हिंडत फिरत राहिलं म्हणजे कनी फ्रेश राहते मन, आणि मन फ्रेश राहिलं म्हणजे कनी आपल्याला असं दुखतही असलं ना तर असं वाटतं का दुखत नाही, असं कडक लागते. म्हणून कनी थोड्या थोड्या दिवसासाठी कुठेही चाललो जावा, आठ दिवसासाठी एक महिन्यासाठी तिथं इथं असं चाललं जावा, एक एक महिना इथं एक महिना तिथं असं राहावा तर तब्येत बी चांगली राहते.
हम्म कुठं जावा आता? हा कुठं जाऊ आता मी? जावाले आहेच कोण मध्ये, कुठं जाऊ? आ, भाव मा भावाच्या घरी एकटा तो, त्याच्या घरी किती सदाई सदाई जाणं बी परवडत नाही. हं?
आत्या बाई आता तुमच्या भावाच्या घरी एक महिना गेल्या होत्या तुम्ही, राहिले एक महिना. आता आपल्या राकेश बापूजीच्या खोलीवर राहा, काजलच्या खोलीवर राहा एक महिना दोघेही तुम्ही आणि मामाजी दोघेही जण चालले जा मस्त कपडे लत्ते घेऊन एक महिन्याचा, आणि बस मस्त राहा तिथं आरामात, मस्त टेन्शन नाही का कामाचंही टेन्शन नाही ना कायचं टेन्शन, मस्त तीन टाइम खावायचं, मस्त आराम करायचा, घुमा फिरायला जावायचं दोघांना. दोघं दोघं तर आहे, तुम्ही दोघं नाही सपाजू शकत का? दोन रूमात आहे, एका रूमात ते दोघं, एका रूमात तुम्ही दोघं, सपाजू नाही शकत का? कोणते लेकर आहे तर तिले करायले भारी जाईन.
हो तुही गोष्ट तर बरोबर आहे. तिथून ते माई मावस बहीण बी जवळच आहे, ते डोलीच्या आता डोलीची नणद आहे तिथं तिच्या घरी ते तिथेही जात जाईन मी, तिथे जराशी बसली का माय मन फ्रेश होते.
हा पा इथं कोण आहे इथं आजूबाजूच्या बाया, ही अशी म्हणे म्हणते तशी म्हणे, ह्याच गोष्टी अजून अजून आपल्या दिमागात किडा येते. त्याच्यापेक्षा तिथं जा मस्त एक महिना राहा, नाही जमलं तर तुमच्या बहिणीच्या घरी आणि नाही जमलं तर आपल्या पोराच्या घरी, मस्त मन रमन तुमचं. हा आणि आता अजून यवतमाळच्या देव्या बी भल्ल्या सुंदर सुंदर आहे म्हणते, मस्त रातच्या देव्या पाहिले जात जा जा, बापूजी आले का चौघही जण चालले देव्या पाहाले, हा कसं मस्त वाटन. आणि दसऱ्याच्या आदल्या दिवशी येऊन जा जा, जमलं दसरा इच्छा नाही का, राहते तर दहा बारा दिवस तरी राहते तर. आणि मग दसरा झाला का अजून चालले जा जा, मग एकदम दिवाळीला ये जा त्याच्या संगच, नाही का जमते का नाही?
हो जमते, मन फ्रेश होऊन जाईन. इथं इथं राहू राहू खरंच कंटाळा आला हो ललिता, खरी बोलतो तू. आणि सर असं वाटते का तब्येतच खराब आहे का, जीवाला बरं नाही वाटत. पण ते मामाजी मानतील का ते? त्याले तर वावराचे कामं पाहिजे, त्याले बसून खाणं आवडत नाही.
आता कायले तरी मामाजी कामं करते हाय ना, दोन दोन पोरं दुकान मी सांभाळतो, हा दोन पोरं आहे ते वावर सांभाळते, जराशे पोराच्या घरी यानं सुख भोग भोगून कधी सुख भोगन मामाजी मेल्यावर.
अहो तू म्हण मग.
माय आता माय जमन काय, तुम्हीच म्हणा ना, तुम्ही गोष्ट काढा आज रातच्या ना जेवाच्या वेळेस तुम्ही गोष्ट काढा आता बाई, मग मी समोर बोलतो मग तुमच्यासोबत सोबत.
बरं ठीक आहे चल, आता राकेशच्या इथंच राहतो आता दसऱ्यावरी.
अं, मी मोहनचे बाबा मी काय म्हणतो,
अं, म्हण काय म्हणतो म्हण.
अं, मी अशीच म्हणतो तर माय कनी आता दुखतच राहते. हा कोणत्या दिवशी पाय दुखते तर कोणत्या दिवशी हात दुखते तर कधी कंबर दुखते. कडक कधीच राहत नाही मी, अशी मस्त अशी काहीच नाही दुखत बा, असं चांगलं अशी राहतच नाही मी, दुखतच राहते काही ना काही. आल्या दिवशी काही ना काही दुखते, आल्या दिवशी काही ना काही दुखतेच माया.
कामं करत जाय कामं, मग काहीच नाही दुखत. मी पाय कामं करत राहतो, वावरात जातो, वावरातून मी पैदल येतो घरी. दुखते का माई काही? काही नाही दुखत माय. एखाद्या वेळेस ते टोंगडं दुखते तर दुखते, नाही तसं रोज रोज काही नाही दुखत माय. कामं करत राहिलं ना माणूस तर काहीच दुखत नाही.
तर काम आता ह्या दोघी करून घेतात काम, मला काय काम करायची गरज आता. मग फिरत तर राहतोच ना मी, बसली राहतो का एका ठिकाणी, फिरतच तर राहतो. हा तिकडेपर्यंत जातो आणि तिथून चालत येतो, तरी तर दुखतच राहते.
आई तुया अंगात आली आहे कमजोरी, ते कमजोरी हटाले टाइमच लागन.
किती टाइम लागन रे मदन? हा एक दिवस असा येईन तर चाललीच जाईन डायरेक्ट गड्ढ्यातच. हं? झालं, राम नाम सत्य है.
नाही नाही आई, असं कसं, असं नाही होणार. काही काहीतरी बोलतो. टॉनिका की अं, चालतं का दवाखान्यात? टॉनिका की घेऊन घे चांगल्या, हं? शक्तीच्या भूक वाढायच्या.
हम्म काय रे दवाई औषध घेतल्यानं बी अंग खराब होते. तर मी काय म्हणतो का मोहन, ते बाबा ना मी थोड्या दिवसासाठी जाऊ का राकेश पाशी? दोघं दोघं तर आहेत ते, घर बी मोठं आहे, तर तिथंच राहतो म्हणतो. आता आठ दहा दिवस दसऱ्याला येऊन जाऊ. हं?
हो जा ना, जा जा दोघंही जण, काही हरकत नाही, जा ना. इथं पाहतोच आम्ही, वावर तर पाहतोच आम्ही. थोडंसं मोसम चेंज होईन जरासं, अं, वातावरण चेंज होईन तर अजून चांगलं लागन. हो चालेल जा ना, एकाच एका ठिकाणी बी कंटाळा येते.
तेच तेच म्हणतो मी बी, एकाच एका ठिकाणी राहिल्यानं कधी कंटाळा येते, आणि जरासं दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी गेलं आठ दहा दिवस राहिलं तर मन फ्रेश होते, तब्येत चांगली होते.
चालले जा मामाजी, आता बाई आणि तुम्ही चालले जा, राहा थोडे दिवस यवतमाळला तिथं, मस्त चांगलं वाटन तुम्हाला, मन फ्रेश होईल, तब्येत चांगली होईल.
मले वावरातलं मग वावरातले कामं आहे ना बुवा, ते कोण करन? तुम्ही कायले वावराचं टेन्शन घेता बाबा? हाव ना आम्ही दोघं जण, दोघं आम्ही पुरं सांभाळतो. लागन तर मग तुम्ही आल्यावर हिशोब पुरा घेऊन घेजा, आम्ही लिहूनच ठेवून एका कॉपीवरच लिहून ठेवतो आम्ही. मग वाचून घेजा ना, घेऊन घेजा जेवढं आ- काय हिशोब आहे तो. चालले जा आईले घेऊन चालले जा, थोडंसं तुम्हालाही बरं वाटन.
हो ना, थोडीशी तर ब्रेक पाहिजे. आता कधीपर्यंत कामच काम करत राहा, आता ब्रेक घेत जा अधून मधून, कधी कुठं कधी कुठं, आपली यवतमाळले बापूजी जवळ राहायचं, इथं राहायचं, कधी तिथं कधी इथं, असे ब्रेक घेत जा.
कामच काम कामच काम, आता टेन्शन नका घेऊ बाबा तुम्ही कामाचं. हाव आम्ही दोघं भाऊ सांभाळतो आम्ही, करतो आम्ही. तुम्ही फक्त आता आपलं स्वतःचं पहा, आता कुठं तुम्हाला चांगलं वाटते तिथं राहा.
चालतं का मग मोहनचे बाबा? चला दसऱ्याच्या आदल्या दिवशी येऊन जाऊ, राहू तिथं आठ दहा दिवस. हं?
हम्म चाल मग, सगळेच म्हणून राहिले तर आता काय, चाल मग भर कपडे, राहू आठ दहा दिवस. फोन करून दे राकेशला येऊन राहिलो म्हणून.
कायले फोन करा लागते, घरीच राहते काजल तर घरीच राहते ना, दरवाजा तर खुलाच असन.
ऑफिस मधून आले कधीच ते त्याले घरी आई बाबा आले म्हणून. नाही तरी फोन फोन करून द्या. आता बाई तुम्ही एक फोन करून द्या बापूजीला, काजलले फोन करून द्या आणि सांगून द्या. हो ना, फोन करून गेलेलं बरं नाही का बाई बिंदू?
करून देजो आई, एक फोन करून देजो राकेशले, येऊन राहिलो म्हणा, उद्या सकाळीच चालले जा. आता खिचडीच बनवली, एवढं खिचडीनं काय होईल माया? चांगला स्वयंपाक बनवती तो, चांगला स्वयंपाक कोण नाही बनवली? भाजी पोळी भात वरण मस्त. हं?
बनवायला लावता फक्त, खात तर नाही ना मग बनवलं तर तसंच राहते. भाजी बी केवढी मोठी तशीच राहते, फेका लागते, वाया जाते ना, अनाज वाया जाते ना, तुम्हाला काय समजते? म्हणून मी ना खिचडीत बनवली. आता आपण तिथे पोटभर जेवून आलो तर मग आता काय भूक लागली का बाबा आता? आणि आले आले मला कंटाळा आला स्वयंपाक करायचा, मग मी खिचडीच बनवली. खा चुपचाप.
खा चुपचाप? हं? खिचडीसाठी कमावतो का मी एवढा? चांगलं पोटाले चांगलं जेवण भेटलं पाहिजे याच्यासाठी एवढी हाय हाय तोडतोड करायला लागते ना. खिचडी खावासाठी तर मग मी घरीच पडला राहतो, मग दोन रुपये कमावतो ना झालं, खिचडीच खाऊ.
तर नको कमावा, मी काय म्हणतो तुम्हाला, कमावा एवढं कमावा, मी तर काही बी चटणी भाकर खिचडी काही बी खाऊन जिवंत राहू शकतो. तुमचंच राहते खावाचं, हे खाऊन बनवलं आणि ते खाऊन बनवलं, आणि चांगलं बनवलं तर म्हणता खिचडी खाऊन नाही बनवली, आणि एका दिवशी खिचडी बनवली तर जेवत बी नाही. खा आता, उद्या सकाळी चांगला स्वयंपाक करून देईन.
आता पर्याय नाही तर खावाच लागन आता. आणि मी ऑनलाईनचं खात नाही, मी ऑनलाईनचं मला पसंत नाही पडत. नाही तर आता ऑर्डर केलं तर आता येते चांगलं पिझ्झा बर्गर नूडल्स मस्त. आणि ते ऑनलाईनचं आपल्याला पसंत नाही. खिचडी खाणं पसंत करेन पण ते ऑनलाईनचं खाणं पसंत नाही करत मी.
खा मग चुपचाप.
चुपचाप बैल हो का, जे टाकलं ते चुपचाप खाईन, बैल बी खात नाही.
खा ना बा, खा ना. उद्या सकाळी चांगला बनवून म्हणतो ना, उद्या सकाळी चांगला स्वयंपाक करा. खा आता खिचडी, कंटाळा आला मला, आपण तिकून एवढे दुरून आलो, स्वयंपाकाचा कंटाळा आला. दिली खिचडी बनवून खा, उद्या सकाळी मस्त स्वयंपाक करा. हम्म घ्या फोन आला, बोलून घ्या कोणाचा होय तर. जेव्हा खावाच्या वेळेस बी तुम्हाला चैन नाही बापा, निरा फोन चालूच राहते तुमचे, कोणाचे ना कोणाचे येत राहते.
को- कोणाचे कोणाचे का कामाचे येते ना, तर कोणी फोन करते काय ते काय ते.
उचला फोन उचला.
हा हॅलो.
अरे राकेश, मी बोलून राहिली रे आई.
हा बोल बोल आई बोल, कशी आहे तब्येत? जेवण खावण झालं काय?
हो जेवण झालं आणि तब्येत चांगली आहे म्हणा, चांगली नाही चांगली आहे, दुखत राहते थोडं थोडं, काही बी आल्या दिवशी काही ना काही काही ना काही असं चालू आहे बापा.
हो आई, टॉनिक गिनिक घे चांगली, तर कडक होशील तू. अशक्तपणा खूप आला तू आज, म्हणून दुखते.
हो रे राकेश, मोहन बी तसाच म्हणे. बरं राकेश, मी याच्यासाठी फोन केली तुले सांगासाठी का ते बाबा न मी उद्या येऊन राहिलो आम्ही.
इ- कुठं कुठं येऊन राहिले?
अरे यवतमाळले तुझ्या रूमवर, तुझ्या खोलीवर येऊन राहिलो म्हणतो.
असं असं या ना या ना आई, या या बाबा आणि तू बरं या मग या. मग घरी राहावं लागन का मला? अं, काही काम आहे का? कोणी दवाखान्यात की जायचं आहे काय? हं?
नाही रे, काम कोणी नाही. आता अं, एकाच एका ठिकाणी राहू राहू कंटाळा आला तर म्हणलं त्या खोलीवर राहावं म्हणलं आठ दहा दिवस आता दसऱ्यावरी, मग दसऱ्याला संग येऊन जाऊ मग.
असं ये ना आई मग ये बाबा तू या येऊन जा मग दोघं जण राहायचं आठ दहा दिवस येऊन जा. उद्या सकाळी येता का दुपारी यान? जेवायला यावं लागन का मला बस स्टँडवर?
नाही घेवाले नको येतो घेवाले की आम्ही सकाळीच येतो, आम्ही येऊन जातो घेवाले. हो रे, पण तू खोली नाही पाहिलो आम्ही, तर घेवाले येवा लागन तुले.
म्हणूनच तर म्हणतो आई. अं, बरं सकाळीच किती वाजता कोणत्या गाडीने यान?
आता पाय सकाळी नऊ एक वाजता निघू आम्ही, तर पोचतो मग अकरा साडे अकरा पर्यंत नाही का, तर मग येऊन जातो डेपोत साडे अकरा वाजता.
बरं बरं ठीक आहे आई, येतो मग मी.
हो चल ठेवतो. झालं का जेवण? काजल काय करते?
अं, जेवूनच राहिलो होतो आई, जेवूनच राहिलो. का बी बसले बोलतो काय?
अं, आता काय बोलू, आता तिथं आल्यावरच बोलू ना, आता येतोच आम्ही उद्या.
बरं ठीक आहे आई मग.
हो हो चल ठेवतो. काय ये- इथं येतो म्हणते का आई? आई ना बाबा आपल्या घरी, आपल्या खोलीवर?
हम्म आपल्या खोलीवर येतो म्हणे. काहून नाही म्हणू काय?
अं, म्या म्हणलं का नाही म्हणा मग येऊ द्या ना. अं, मग अं, उद्याच चालले जातील का मग?
उद्याच नाही, आठ दहा दिवस राहीन. आपण दसऱ्याला जाऊ म्हणतो का नाही, तर दसऱ्याला संगत जाऊ म्हणते मग इथून. मग आठ दहा दिवस राहीन आता आई बाबा उ- इथं खोलीवर आपल्या.
आठ दहा दिवस? बाप्पा रे, एवढे दिवस अं, जमन का आपल्या खोलीवर? हं? गमन ते ना?
तर काहून नाही जमणार? आहे ना दोन रूम, त्या रूममध्ये आई बाबा राहतील, ह्या रूममध्ये आपण राहू. त्या रूममध्ये तो आपला कमबेड सोफा घेऊन येईन मी, त्याचाच बेड बी होते ना, सकाळी उठून सोफा होते, तो घेऊन येईन मी पाच एक हजाराचा. काहून नाही होत राहणं राहते. आणि गम आता तर इ- इकडे तिकडे फिरणं आणि अजून आता नवरात्र, नवरात्रात तर चांगलंच गमते कोणाला बी.
अं, हो ठीक आहे, गमन तर ठीक आहे. नाही गमन तर चालले बी जातील, नाही राहतील थोडी आठ दहा दिवस, गमतच नाही पाहिजे ना, चाललेच जातील.
अं, मगची मग पाहू, गमन तर राहतील, नाही तर नाही राहतील. आठ दहा दिवस काय, आठ दहा दिवस बातच निघते, राहतील गमते. अं, जेव आता तू.
टिफिन न्या म्हणतो तर टिफिन बी नाही नेत तुम्ही. घरी येन का जेवायला? आई बाबा, आई बाबाला कधी आणन तर मग?
आता हे पण मी पहिले आता ऑफिसमध्ये जातो आणि मग आई बाबा साडे अकरा वाजता तिथं डेपोत येते, तर मग मी सव्वा अकरा वाजता डेपोत पोहोचतो आणि आई बाबाला घेऊन मी घरी येतो. आणि मग घरी आई बाबा मी तू संग मग जेवून घेऊ, मग मी ऑफिसमध्ये चालला जाईन. मग टिफिन कायले नेऊ आता, अजून घरी तर यावंच लागते मला, जेवून घेईन मी घरीच.
हम्म, ठीक आहे मग आई बाबाचा स्वयंपाक करायला लागेल मग आता. आता जेवणच तर येतील ना ते घरून, तर मग आई बाबाचा स्वयंपाक कायला करू आता?
जेवून येतीन, नऊ वाजता निघतीन घरून, नऊ वाजता थोडं थोडं खाऊन निघतीन, तर मग अकरा बारा वाजेपर्यंत भूक नाही लागन काय? स्वयंपाक नाही करत वाली स्वयंपाक कर, स्वयंपाक करून ठेव आई बाबाच्या पुरता, मा तुवा सगळे तर एक एकट्टे स्वयंपाक करून ठेव, जेवतीन आई बाबा आले का.
हो ठीक आहे ना, मी करून ठेवतो स्वयंपाक. आणि ते कमबेड सोफा ते घेऊन ये जा आठवणीनं. आता आई बाबाला आणायला जाण का नाही, आताच घेऊन ये जा. मग दुपारी आराम गिराम करून तर मग कुठं करतील मग आराम?
तर आई बाबाले पहिले घरी आणून सोडतो आणि तो सोफा मी संध्याकाळी आणन मी. आई बाबाले घेऊन एवढ्या उन्हामध्ये यवतमाळ्यामध्ये घुमू काय दुकानं दुकानं?
तर मग संध्याकाळी आणा तर मग दुपारी आराम करून तर आई बाबा कुठं करेन मग आराम?
आपली रूम आहे ना, आपल्या रूममध्ये आराम करू देतो आई बाबाले दिवसानं. मग रात्री मी आणतोच मग संध्याकाळी. मग अर्जुनले फोन करून मी त्याला घेऊन जाईन, त्याला माहिती आहे सगळं भाव की काय आहे सगळं, त्याला घेऊन जाईन ना मग तोच कम्फर्ट सोफा घेऊन येईन.
असं ठीक ठीक आहे मग या मग तुम्ही साडे अकरा बारा साडेबारापर्यंत पोहोचाल घरी नाही?
हो हो साडेबारापर्यंत येतोच, बारा सव्वा बारा साडेबारापर्यंत. आणि ते रूम झाडझूड करतो चांगली, ते रूम हो चांगली, ते जायका गिका वरतून धूळ नाही राहायला पाहिजे, पुरी झाडझूड करून पोछा लावतो त्या रूममध्ये.
हो ठीक आहे, लावून ना.
बरं चाल मग आता जातो मी.
हो जा. कुठं बापा कामही वाढलं. तिथं मस्त आहे कळमेश्वरले मोठं घर आहे तर कोणी कुठं राहते दिसत बी नाही, सगळ्याचे आपापल्या रूमा. इथं एक दोन दोन रूमा दोन दोन रूमा दिवसभर मा रूम मध्ये राहते तर मी कुठं आराम करन बापा दिवसभर. अरे बापा देवा शक्ती देतो बापा मध्ये सासू सासऱ्या संग राहावाची. हा दोनच रूम आहे, दिवसभर तोंडा तोंडासमोर तोंडा तोंडासमोर कशी राहीन बापा मी आठ दहा दिवस. अजून कामही वाढन, धोतर धुवा, साडी धुवा, परकर झंपर, स्वयंपाक, भांडे, अजून ते रूम रोज साफ करा लागन, रोज पोछा लावा लागन त्या रूम मध्ये. आम्ही दोघं राहतो त्या रूमचं काम नाही पडत, पोछाही नाही झाडूही लावत नाही मी. अरे बापा रे, चाल काही नाही होत, आठ दहा दिवसाची गोष्ट आहे, करून घेईन. पण मी तर म्हणतो बरं राहतच नाही माझे सासू सासरे, राहतच नाही. एक दोन दिवस राहिले का चाललेच जाते ते, ते गमणारच नाही. इच्छा येते इच्छा येतो दोन रूमामध्ये.